आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ज्येष्ठ नागरिकांमध्ये अंगभूत असलेल्या शहाणपणाचा अनुभव नंतरच्या पिढीसाठी दिशादर्शक असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर दिलीप धोंडगे यांनी केले. सटाणा नगर परिषदेच्या वतीने शहरातील श्री यशवंतराव महाराज ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या प्रांगणात आयोजित ज्येष्ठ नागरिक दिवस समारंभात बोलताना डॉक्टर धोंडगे यांनी समाजाने ज्येष्ठांविषयी कृतज्ञ राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात बागलाणच्या प्रांत अधिकारी तथा सनपाच्या प्रशासक कल्पना डुबे यांनी लोकशाही प्रक्रिया जोपासण्यात ज्येष्ठ नागरिकांचे महत्त्वपूर्ण योगदान असल्याचे स्पष्ट करीत समाजात मतदान जनजागृती करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी सक्रिय राहावे असे मत व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सुरेश बागड, मनोहर देवरे आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सनपाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी विजय भोई यांनी केले. सूत्रसंचालन शशिकांत कापडणीस यांनी केले. आभार ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार यांनी मानले. या कार्यक्रमास जीभाऊ सोनवणे, दिलीप बाधन, रमेश देवरे, श्रीधर कोटावदे, सुधाकर पाटील, मोहन सूर्यवंशी, राजेंद्र बम, बाळकृष्ण कोटावदे, YG Kapadnis, Ashok Gulse, Sahebrao Kapadnis, Kashinath Kapadnis, Dodha More, Babulal More, RD Kapadnis, Appa Nandale, Prakash Sonagra, SN Pawar, Keshav Sonawane, Tatya Kotkar, Usha Bagad, आरोग्य निरीक्षक दिनेश कसवे, विद्युत अभियंता मनोहर पवार, संगणक अभियंता तुषार बागुल, अनिल सोनवणे, बाळासाहेब देवरे, रमाकांत पाटील, सागर मोरे, विशाल वाघ, जितेंद्र पवार, विश्वजित आहिरे, फारुख तांबोळी, विनायक पाकळे, विवेक सोनवणे, कृष्णा कासागर आदींसह नागरिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.